जर का तुम्ही मुंबईला राहताय आणि मुंबईपासून 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर एखादा फार्म हाऊस प्लॉट बघताय, ज्याच्यामध्ये तुम्हाला आंब्याची कलमं, आंब्याची लागवड केलेली आहे आणि 15 ते 20 वर्ष जुनी आंब्याची लागवड हवी आहे, जिथे तुम्ही येऊन तो लगेच आंब्याचा आस्वाद घेऊ शकता, लगेच तुम्ही आंब्याचं फळ खाऊ शकता, कैऱ्या खाऊ शकता, पिकलेल्या आंब्याचा तुम्हाला आस्वाद घ्यायचा आहे, आमरस बनवायचा आहे, तर अशासाठी तुम्हाला पाहिजे रेडी डेव्हलप फार्म आणि त्याच्यामध्ये आंब्याची बाग. तर अशी मी आज तुमच्यासाठी बाग घेऊन आलो आहे मित्रांनो, जी आहे खोपोली आणि पालीच्या मध्ये जांभूळपाडा आणि पेडली या ठिकाणी. ही बघा, ही अशी चारी बाजूनी प्लांटेशन केले असलेली ही 20 गुंठे जागा. या जागेला चारी बाजूनी वॉल कंपाऊंड आहे. इथून आपण बघूयात, लक्षात येईल. ही अशी वॉल कंपाऊंड आहे. वॉल कंपाऊंडच्या आतमध्ये सर्व ही भास्ती आंब्याची कलमं आहेत. वरती ज्या साईडला खोदलेलं आहे त्या खोदलेल्या भागाच्या अलीकडे ही सर्व मोकळी जागा आणि त्याच्यात आंब्याची कलमं अशी जागेचं स्वरूप आहे. मध्ये मध्ये खूप मोकळी जागा आहे, जेणेकरून तुम्ही तिथे घरं बांधू शकता, छोटं मोठं तुम्ही तिथे कन्स्ट्रक्शन नक्की करू शकता. आणि ही जी भिंत जिथे मध्ये थांबलेली आहे, ही जी मध्ये मोकळी जागा आहे दोन भिंतीच्या मध्ये, हा याला ओपन रोड आहे, हा याला ॲक्सेस रोड आहे जो पुढून येतो. जागेमध्ये लाईट आलेली आहे, जागेमध्ये पाणी आहे, म्हणून त्याची प्रचिती म्हणून पाणी आहे, म्हणून ही सर्व हापूस आंब्याची मोठी कलमं एवढी झालेली आहेत. फक्त ती पाईपलाईन आता दबली गेली असल्यामुळे मातीमुळे ती दाखवणं शक्य नाही आहे. ही अशी पूर्ण 20 गुंठे जागा आहे, चौरसाकृती, पूर्ण जागेला वॉल कंपाऊंड केलेला आहे.